मातांनो आणि तरुण मित्रो, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा प्रचार करावा की माननीय मोदी साहेबांनी घोषणा दिलेली आहे की या लोकसभेला आम्हाला विजय असा हवा आहे की पाचशे त्रेचाळीस पैकी अब की बार चारसो पार, चारशे पेक्षा जास्त जागा मिळाव्यात असे प्रयत्न करायला त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. या निवडणुकीनंतर माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा भारत देशाचे पंतप्रधान बनणार आहेत आणि तिसऱ्यांदा बनल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण कशा प्रकारे काम करणार आहोत. शंभर निर्णय भारत देशाच्या हिताच्या आणि एकशे चाळीस कोटीच्या हिताचे घेणार आहोत, ते त्यांनी सांगितले. मी निवडणुकीत नाव जाहीर होईपर्यंत उमेदवाराचं जिथे शक्य आहे तिथे जाण्याचा, लोकांशी बोलण्याचा मी प्रयत्न करेन. उपस्थित कार्यकर्त्यांना मी सांगेन की माननीय मोदी साहेबांनी मागील दहा वर्षात, ते दहावं वर्ष, ज्या प्रकारे देशामध्ये काम केलं, देशातल्या लोकांना अडी अडचणीच्या वेळेला आर्थिक मदत केली, औषधाची मदत केली, धान्याची मदत केली. एकूण चोपन्न योजना ते नऊ वर्षात दिलेले, चोपन्न. कोरोनाच्या काळात छोटे मोठे व्यवसाय बंद पडले, कारखाने बंद पडले, उपासमार सुरू झाली. त्यावेळेला मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला, गरिबांना मोफत धान्य सुरू केलं. आजही सुरू, आजही सुरू आहे. घरात चूल पेटत नव्हती, लहान मुलं पोटात अन्न नसल्यामुळे रडत होती. हे पाहिल्यानंतर पाहत बसले ना मोदी साहेब, तर त्यांनी धान्य सुरू केलं. बांधवांना मोदी साहेबांनी महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांना रोजगार द्यावा, आणि म्हणून सूक्ष्म उद्योग, मध्यम उद्योग, लघु उद्योग मध्ये महिलांना सबसिडी देऊन उद्योग द्यायला प्रवृत्त केलं. आज एकूणच उद्योगधंद्यामध्ये महिलांची संख्या एकोणचाळीस टक्के, एकोणचाळीस. आपल्याला माहित आहे, दोन हजार चौदा साली मोदी साहेबांनी आता घोषणा केली आहे की आम्ही भारताला, भारतामध्ये भारताला विकसित भारत बनवणार, आत्मनिर्भर भारत बनवणार आहोत. हा अमृतकाल आहे. समृद्ध देश जगाच्या पाठीवरचा असेल आणि ते प्रयत्न आहे. आणि म्हणून एक विकासाची गतिमान रीतीने प्रगती आज भारताची सुरू आहे. मोदी साहेब यांचं कौतुक अमेरिकेच्या सारख्या देशाचे अध्यक्ष, इटली सारख्या देशाचे अध्यक्ष, इस्रायलचे अध्यक्ष, की त्यांचं एक कर्तृत्ववान माणूस म्हणून, एक उत्तम प्रशासक म्हणून, अर्थव्यवस्थेचा जाणकार म्हणून त्यांचं कौतुक करतायत. आपले पंतप्रधान, सार्थ अभिमान वाटला पाहिजे आपल्याला आपल्या मोदी साहेबांबद्दल. जगात त्यांचं नाव आहे, भारताचं नाव त्यांनी जगात घेऊन गेले. आणि म्हणून मोदी साहेबांना आपल्याला यावेळेला परत पंतप्रधान बनवायचं आहे आणि भारताला अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिका, चायना नंतर भारत तिसऱ्या क्रमांकावर आणायचा आहे. आणि यासाठी तुम्ही सर्वांनी कामाला लागला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. भर दुपारी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. जास्त वेळ तुम्हाला या उन्हाळ्यात तापवत मी नाही ठेवत, पण बांधवांनो, ही निवडणूक देशासाठी एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, तुमच्या आमच्यासाठी अति महत्वाची आहे, अति महत्वाची आहे. आपली तरुण पिढी, आपली मुलं मुली भविष्यात नोकरी धंदा मिळाला पाहिजे, यासाठी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. चांगलं शिक्षण आणि सर्व क्षेत्रामध्ये नोकऱ्या, इंजिनिअरिंग असो, फळ प्रक्रिया उद्योग असो, कारखानदारी असो, तिथे तरुण तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजे किंवा स्वतःचा उद्योग सुरू करायला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मला सांगावं असं वाटतं, तुम्ही त्यासाठी प्रयत्नशील लागा. सव्वीस दिवस आहे, या सव्वीस दिवसामध्ये तुम्ही.
तुमच्या या फोंडा शहरामध्ये बारा हजार मत आहे, बारा हजार मतदारांपर्यंत जायला पाहिजे. कुठल्याही पक्षाच्या असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांना विनंती करा, आपल्याला देशासाठी मोदी पाहिजे आणि देशाच्या मंत्रिमंडळात मोदीच्या हक्काचा आपला माणूस नारायण राणे साहेब तिथे जायला यासाठी तयार करा. मागची मतं मी वाचून नाही दाखवली. आपण काय तो मिळणार, दादा निवडून येणार असं समजतो. विसंबून नाही. प्रत्येक मत आपल्या पक्षाला कमळावर कशी निशाणीवर मतदान होईल हे काळजी घेतली पाहिजे. जवळपास अकरा हजारच्या जवळपास बारा हजार सहाशे पंच्याण्णव म्हणजे तेरा हजारच्या जवळ मतदान. कोणी म्हणतं आम्ही सत्तर देऊ टक्के, कोणी म्हणतं ऐंशी देऊ. बंधू भगिनींनो, माता, माझे तरुण मित्र, मी सत्तर ऐंशी मध्ये समाधान होणार नाही. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी माझी पद्धत आहे. आणि म्हणून मला किमान नव्वद टक्के तरी मतं फोंड्यामधून मिळणार. पण आज नाही. तो होता आम्हाला काळजी नाही, अमुक टक्के मतं मिळणार म्हणजे मिळणार. आता माझ्या सर्व तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपण असा विजय मिळवूया. नव्वद टक्के मतं भाजप आणि महायुतीला मिळाल्यास आपल्या समोर पुढे कधी कोणी उभा राहणार नाही. फार मस्ती चढले. दोन दिवस मंत्रालयात, बाकी मातोश्रीच्या आतमध्ये आतून कडी लावून आणि या पुशार का मारतो ये म्हणा. घाबरच्या वेळेला उमेदवार आपल्या विरुद्ध उभा राहता का म्हणे, विधानसभा असो की काही जिल्हा परिषद. नितेश राणे तुमचा आमदार आहे, नामदार आमदार नाही. कुठला प्रश्न विचारला तर मला माहित नाही, अधिकाऱ्यांना विचारा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.